जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आला होता आणि काष्टी बाजारातील सध्याचे बैल बाजारातील रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपले चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. पाहता अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. मालक, काय सांगितलं त्याचं?
25.
25 सांगितलं. फायनल काय होईल?
20 पर्यंत.
मागणी कशी झाली?
16-17.
16-17ला माहित. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा खोंड आहे. खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतो. पाहताय, सध्या युट्यूबचे पॉलिसी असल्यामुळे मित्रांनो नंबर काही कोणाचे शेअर करता येत नाहीत, ठिकाण सुद्धा शेअर करता येत नाही, तरी सुद्धा आपण ते शेअर करतोय. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात अशा प्रकारचे खोंड. काय किंमत सांगितली मालक?
हे मालक येते, हे मालक.
काय किंमत सांगितली यांची?
याची 45,000.
जोडीचं फायनल काय होईल?
40.
मागणी कशी झाली?
35ला मागत.
35ला मागत आहेत का?
गरम नको.
पाहता मित्रांनो, असे बाजार रेट आहेत आजचे. काय किंमत सांगितली मालक याची?
त्याचे 15,000. 15,000.
याची फायनल काय होईल?
फायनल 13,000.
13,000 द्यायचं. मागणी कशी झाली?
मागायला 11ला 12ला.
होय, जर तुम्हाला असे खोंड खरेदी करायचे असेल सध्याचे बाजार रेट असे आहेत. याचं काय सांगितलं बारक्याचं?
सांगायला त्याचे 10 सांगायला.
सांगायला तर आहे. मागणी कशी झाली?
त्याला मागणी 6ला.
काय किंमत सांगितली मालक?
20,000.
फायनल काय होईल?
17.
हा, मागणी झाली का?
17. मागणी झाली.
कशी झाली?
14. 14.
मागतात का? पाहता मित्रांनो, आजचे बाजारातील रेट अशा प्रकारचे आहेत. खरेदी करायचे असेल तर बाजारात येऊन खरेदी करू शकता.
ती 30,000 रुपये.
दोन्ही का?
हा.
आपल्याला केवढ्याला द्यायचे?
हा, मी म्हणलं 35,000 रुपये शेवट.
35,000 द्यायचे. याचं काय सांगितलं?
जोडी जोडी आहे.
हा, जोडी आहे का?
हा.
काय सांगितलं जोडीचं?
सांगायला 22,000 जोडीचं.
फायनल केवढ्याला द्यायचे?
17-18 पत्र द्यायचं.
हा, ही लाल
लाल 20,000.
20,000. फायनल काय होईल?
याचा वय 16-17 द्यायचं पण.
16-17 पर्यंत द्यायचं.
हा.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचा खोंड आहे. खरेदी करायचा असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हट.
पाहताय,
हटे.
अशा प्रकारचा खोंड आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितलं मामा याचं?
सांगायला 35 त्याचं.
फायनल काय होईल?
देऊ 30ला.
मागणी झाली?
25.5ला मागत आहेत.
25.5ला मागतात का?
हा.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर अशा प्रकारचे खोंड उपलब्ध असतात बाजारामध्ये. पाहताय, खूर पाहून घ्या.
डोळे पहा, शिंग पहा, अशा क्वालिटीचा आहे. मामा कोणत्या गावचे आहे तुम्ही?
लाखनगाव, भीमाशंकर कारखाना.
ओके. मला काय किंमत सांगितली?
40,000 रुपये.
फायनल काय होईल?
होईल 35च्या आसपास.
35च्या आसपास देता. मागणी कशी झाली?
मागे झाली 30,000पर्यंत.
झाली का? जर तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता अशा प्रकारचा खोंड आहे.
चालेल.
दाताला कसं आहे?
आता ते
काय सांगितलं? फायनल काय होईल? 21ला द्यायचे. जर तुम्हाला खोंड खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता दाताला कसे आहेत?
चार दात, दोन दात.
दाताला दोन्ही पण चार दात दोन दात आहेत.
हा, पक्की झुपण्याची.
मित्रांनो खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करून अशा पद्धतीचे खोंड खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. असे मोठे जनावर खूप आलेत बाजारात. कारखाना बंद झाल्यामुळे बाजारात बैलांची संख्या सुद्धा खूप जास्त आलेली आहे अशी. पाहता मालक फायनल केवढ्याला द्यायची?
35,000 सांगतोय साहेब त्याचे. फायनल द्यायचा 25 वर, 25 22, 20 22 पोत मागा त्यात.
मागणी कशी झाली? मागत आहेत का?
हा, आदत आहे, आदत.
दाताला कसं आहे? आदत आहे. जर तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हा.
पाहता अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे आजचा. जय श्रीराम दाजी.
जय श्रीराम.
आज किती आहेत आपल्याकडे?
आज 6.
6 आहेत का? या जोडीचं काय होईल?
ह्या जोडीचा 80,000.
दाताला कशी आहेत?
कडदात.
कडदात आहे. कामाची खात्री देत आहे?
हा, कामाची खात्री आहे.
कारखाना बंद झाला आता, बैलांची संख्या सुद्धा बाजारात जास्त आली दाजी.
हा, बैल आलेत ना जास्त.
रेट मध्ये काय फरक पडलाय का?
रेट मध्ये फरक पडलाय ना.
काय होईल फायनल त्यांचं म्हणले?
फायनल 75 ला देऊ.
75 ला देत आहे. हा, यांचं काय होईल दाजी? यांचं काय होईल?
यांची 70,000.
70,000 होईल. फायनल काय?
फायनल देऊन 65 ला.
दाताला कशी आहेत?
दाताला जुळत येत.
कामाची खात्री देत आहे?
हा, कामाची खात्री.
कोणत्या कोणत्या कामाला चालते?
टायर वाढला राव त्यांनी दानात 3 टनाचा.
वाढलाय होय. हा, यांचं काय सांगितलं
हा, या लवकर या.
दाजी? यांचं काय सांगितलं?
त्यांचे 80,000.
80,000 सांगताय. दाताला कशी आहेत?
दाताला कडदात.
कडदात करतायत. ते टायर वाढलेले का ते पण?
हा, टायर वाढले.
काय होईल बरं फायनल?
देऊन 70 ला.
मागणी कशी झाली?
65 ला मागा.
65 ला मागतात का? मित्रांनो तुम्हाला खोंड खरेदी करायचं असेल तर दाजींचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा. दाजी नंबर सांगा.
95 27 11 56 17.
काय किंमत सांगितली मालक त्याची?
त्याचे 27,000.
फायनल काय होईल?
फायनल 25,000.
दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे का? जर तुम्हाला खोंड खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय अशा प्रकारचा खोंड आहे.
बस.
पाहताय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. जय श्रीराम. मालक, कशी दिली ती?
1,05,000.
1,05,000ला.
हो.
दाताला कशी होती?
दोन दात 64.
हा, पलीकडले
शेतीला 27ला.
27ला दिले होय.
हो.
एकटा ना?
हो, एकटा.
हा, पलीकडलं
शोधीला 20ला.
20ला. पाहता मित्रांनो, आजच्या बाजारातील अशा प्रकारचे बाजार भाव आहेत. जर तुम्हाला 45ला एकटा दिला ना?
आणि शोधीला 45ला. हो, एकटा आदात.
पाहता मित्रांनो, सध्या असे रेट आहेत. आणि हे लाल
हा, ती दुसरी विलास शेटची.
विलाशेटचे बेले बाजारात मिळतील मित्रांनो.
हा, हो, बेळे बाजार.
तुम्हाला ते खरेदी करायचे असेल तर बेले बाजारात येऊ शकता. पाहता मित्रांनो, हे काष्टी बाजारात असे खोंड विक्रीसाठी येतात खूप मोठ्या प्रमाणात. पाहता, 10,000पासून 50,000पर्यंत खोंड उपलब्ध असतात. खरेदी करायचे असेल तर बाजारात येऊ शकता आणि अशा प्रकारचे खोंड खरेदी करू शकता. मामा, काय सांगितलं त्याचं?
त्यांचं 1.5 लाख रुपये.
1.5 लाख सांगितलं. फायनल काय होईल?
होईन इकडे तिकडे.
दाताला कशी आहेत?
4-4.
कामाची खात्री देत आहे?
हा, कामाची गॅरंटी.
मागणी कशी झाली?
1.10-15 पर्यंत मागते.
मागतात का? हां, पुढल्या खोंडाचं काय सांगताय?
त्यांचं 85.
किती?
85.
85. फायनल काय होईल?
ह्यांच्यावर दोन झाले.
त्यांचं होईन 80च्या आसपास.
80च्या आसपास होईल का? पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे खोंडे खरेदी करायचे असेल तर उपलब्ध आहेत. मामा, त्याच्या पुढले खोंड ही दाताला कशी ते?
2-2.
दोन दोन. आणि पलीकडल्याच काय सांगितलं?
पलीकडच्या जोडींचं त्यांचं 75.
हा, 75 सांगितलं. दाताला कशी आहेत?
ती 2-2 आहेत.
जर तुम्हाला काय सांगितलं याचं?
35,000.
फायनल काय होईल?
30,000 होईल.
मागणी झाली का?
मागणी झाली 22ची.
22ची झाली का? दाताला कसं आहे?
दाताला दुसरा आहे.
तसं आहे. जर तुम्हाला असं खोंड खरेदी करायचं असेल तर बाजारात उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट आणि खरेदी करा. मला काय किंमत सांगितली? फायनल काय होईल? मागणी झाली का? 30 पर्यंत मागणी झाली. दाताला कसं आहे? आदत आहे का? कोणत्या गावाहून आले? काय सांगितलं मामा?
सांगा नाही 25,000.
फायनल काय होईल? मागणी झाली? मागतात का? केवढ्याला द्यायचं मग? ओके. मालक, काय दर आहेत आजचे? तरी हा जोड खरेदी करायचा आम्हाला, कसा देणार?
47 पर्यंत म्हणता का? फायनल काय होईल? मागणी कशी झाली?
45 पर्यंत झाली.
हा, कडेचे
कडची एक मागतात 22 ला.
एक मागतात 22ला का? फायनल काय होईल?
25 म्हणले आणि 1500 पर्यंत द्या.
हा, यांचं एकटा आहे, काय होईल त्याचं? हा, जोडीचं हा 70 होईल का? दाताला कसे आहेत? आदत. हा, यांचं हा 55 होईल का? दाताला कसे आहेत? हा दोन दोन दात आहे का? यांचं काय होईल?
सांगायला 60 आहेत, पण 55च्या आसपास.
55च्या आसपास होईल का? दाताला कसे आहेत? हा दोन दोन दात आहेत. किती होईल?
55.
55 होईल का? दाताला कसे आहेत?
2 2 52 53 मागतात.
मागणी कशी झाली? हा, यांचं
सांगायला 85 सांगतोय, पण 70 पर्यंत मागणी झाली.
70पर्यंत मागणी झाली. फायनल काय होईल? 75ला. पाहता मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बैल बाजारात विक्रीसाठी येतात. हे गिऱ्हाईक आलेत का पाथर्डीचे?
हा, तुम्ही ते चॅनल मार्फत चालते.
कसं मागत आहेत? हा, कसं मागतात
ते 13ला मागत आहेत, 16ला नाही.
तुम्ही? 13 कामाला झोपले, दाताला आदत आहे.
आदत आहे पण झुपलेलं आहे का आम्हाला? हा, आदत आहे, आदत.
मालक केवढ्याला पडते आपल्याला फायनल?
मागा.
आता त्याला 13 मागितलंय, मग ते आता नाही नाही म्हणते.
हा, किती म्हणतात ते?
16.
ते 16,000 म्हणते.
14ला करून टाका यावर, जाऊ द्या मागं पुढं सरा.
15ला देऊ.
नाही ना घेऊ मग, आता लांब नाही ते भाडं तोडं.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा खोंड आहे.
काय केवढ्याला घ्यायचं?
नेमकं नेमकं सांगा, फायनल फायनल.
15ला नाही.
नाही नाही, 15 नेमकं उपयोग आहे.
मग उपयोग होईल ना काहीतरी. असं कसं काय आधीच केला मला बारीक आहे
हा नाही ना, बारीक आहे.
नोट द्या, नोट द्या, यावर करा, नोट द्या.
पण वासरू भारी आहे. तर एक लक्ष्मी द्या, लक्ष्मी रे.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा खोंड आहे, झोपलेला खोंड आहे.
हा, झुपलेला आहे पक्का, त्याच्या जीवाच्या मध्ये पक्का चालतो.
करा,
बोला. दे द्या द्या राहू दे.
बोला ना. आता ते 14 म्हणते, मी 15 म्हणतोय, नेमकं काय करायचं?
नाही देऊन टाका 14ला, जाऊ द्या.
<laughs> नाही नाही म्हणतो जास्त काय.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा खोंड आहे.
दात बघा ना, आदत आहे ती.
तुम्हाला खरेदी करायचं असेल तर उपलब्ध असतात बाजारात.
बघा सोडून.
तिथे नाते चाललं पण वासरू वासरू बिले भारी ती. शिवाय चालू आहे साऱ्या कामाला, गाडीला अवताला चालू आहे जीवाच्या मनाने.
द्या मग, मागितलं द्या.
द्यायचं ना, तू म्हणला द्यायचं, मग कोणाला द्यायचं? मग आता इथं लांब आले तुम्ही चॅनल मार्फत म्हणून द्यायचे.
द्या मागितलं मग.
कमी द्यायचं लोकांपेक्षा 2000 कमी तुम्हाला,
जर तुम्हाला अशा प्रकारचं खोंड खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात.
2000 कमी तुम्हाला लोकांपेक्षा.
त्याचं काय सांगितलं मालक?
याचे का? याचे 21,000 आता ते.
21,000.
हा,
पलीकडले पुढले
याचे 27.
27 सांगितले का?
हा, तो 25 पर्यंत,
फायनल काय होईल? मागणी कशी झाली?
22 पर्यंत, 21 पर्यंत मागत.
हां, त्याचं
तो दिला यो,
दिला कितीला दिला?
तो दिला 29,000 दिला.
बारका खोंड केवढ्याला द्यायचा?
तो बारका दिला 13,000 रुपयाला दिलाय. हा,
13,000ला दिला. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बाजार रेट आहे आजचे. बाजारात येऊन तुम्ही अशा पद्धतीचा माल खरेदी करू शकता.
नाही रेट कमी झाले आता लई.
कशामुळे झालेत काय?
काय शेतकरी आता बैल सांभाळणार त्याच्यामुळे असं झाले. गायांची बी रेट कमी आहे, म्हशींची रेट जरा टिकून येते.
घेतला का? कितीला घेतला? पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे खोंड काष्टी बाजारात विक्रीसाठी येतात. पाहता, तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध येतात अशा प्रकारचे बैल. जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
पाहता मित्रांनो, असे मोठ्या मापाचे बैल खरेदी करायचे असतील तर उपलब्ध येतं. मला काय सांगितलं यांचं?
त्यांचं 1.60.
1,60,000. फायनल काय होईल?
फायनल 1.5ला देऊ.
कडचं केवढ्याला द्यायचा?
कडच्याच 1,10,000. 10,000.
1,10,000. या वरात बसल्यावर मागणी कशी झाली?
होईल कमी जास्त. 65 70, 65 70.
हा, यांचं
ह्यांचं 55,000.
55,000 होईल का? याचं
45.
45,000. ही जोड
त्यांचं 1.10.
1,10,000. ही केवढ्याला विक्री झाली?
ते दिले 1,04,500ला.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बाजार रेट आहेत आज बाजारात. तुम्हालाही खरेदी करायचे असतील तर बाजारात असे जनावर खूप मोठ्या मापात येतात.